श्री स्वामी समर्थ. इथे एक अशी छान गोष्ट आहे की ज्यामुळे आपल्याला लक्षात येईल की आपण एखादी गोष्ट जेव्हा करतो तेव्हा ती किती मन लावून मनोभावे करायला पाहिजे. मग ती देवाची पूजा असो, देवाचं नामस्मरण असो किंवा आपली नित्यकर्म असो, परंतु प्रत्येक गोष्ट ही आपण अगदी मन लावून करायला पाहिजे हे या कथेवरून आपल्या लक्षात येईल. तर ती कथा अशी आहे की एक महिला दररोज मंदिरात जायची. एक दिवशी बाईने पुजाऱ्याला सांगितले की मी आता यापुढे मंदिरात येणार नाही. पुजारी म्हणाला, का बरं? मग ती म्हणाली की मी लोकांना मंदिराच्या आवारात फोनवरती त्यांच्या व्यवसायाबद्दल बोलताना पाहते. काहींदा गप्पा मारण्याचे ठिकाण म्हणून मंदिराची निवड केलेली असते. काही लोक पूजा, होम, हवन प्रामाणिकपणे कमी करतात आणि दिखावा अधिक करतात. मग त्यामुळे मला आता ह्या सगळ्या गोष्टींना पाहावंसंच मला वाटत नाही, म्हणून मी काही आता ह्याच्यापुढे मंदिरात येणार नाही. मला जे हवं ते मी माझ्या घरीच करेन. यावर पुजारी थोडा वेळ शांत राहिला. मग म्हणाला, अगदी बरोबर आहे. तुमचा अंतिम निर्णय घेण्यापूर्वी तुम्ही जे सांगतो ना ते तुम्ही सहज करू शकता, ते करू शकाल का ते मात्र तुम्ही बघा. बाई म्हणाल्या, ठीक आहे, तुम्ही सांगा मला काय करायचे. पुजारी म्हणाले, एक ग्लास पाणी भरा आणि मंदिराच्या आवारात 2 प्रदक्षिणा घाला. अट एवढीच आहे की ग्लासातील पाण्याचा एक थेंबसुद्धा खाली पडता कामा नये. <clears throat> बाई म्हणाल्या, ठीक आहे, मी हे करू शकते. मग थोड्या वेळाने त्या बाईने तेच केले. त्यानंतर मंदिराच्या पुजाऱ्याने त्या महिलेला 3 प्रश्न विचारले. तुम्ही जेव्हा फेरी मारत होतात तेव्हा पाण्यातला एक थेंब तरी खाली पडला का? त्यावरती बाई म्हणाली, नाही, असं काहीच झालं नाही. बरं, मग तुम्हाला कोणी फोनवरती बोलताना दिसलं का? ती म्हणाली, छे छे, कोणीच नाही. बरं, मग कोणी गप्पा मारताना दिसलं का? ती म्हणाली, नाही हो. अच्छा, मग तुम्ही जे म्हणाला होता की दिखावा करतात लोक, तर ते तसं काही तुम्ही दृश्य पाहिलं का? ती म्हणली, मी याच्यातलं काहीही पाहिलं नाही पुजारी. मग पुजारी म्हणाला की जेव्हा तुम्ही प्रदक्षिणा करत होता तेव्हा तुमचं सर्व लक्ष ग्लासावर होते, जेणेकरून त्याच्यातलं पाणी खाली पडू नये म्हणून तुम्हाला काहीच दिसले नाही, बरोबर? मग आता जेव्हाही तुम्ही मंदिरात याल ना तेव्हा तुमचे लक्ष फक्त आणि फक्त परमपिता परमात्म्याकडे केंद्रित करा. तुम्हाला काहीही दिसणार नाही, सर्वत्र फक्त देवच दिसेल. तर भक्त हो, काय आहे बघा, आयुष्यातील दुःखांना कोण जबाबदार आहे? देव आहे? कुंडली आहे की तुम्ही स्वतः आहात?
अरे देवही नाही, गृह नक्षत्रही नाही, कुंडलीही नाही, नशीबही नाही, नातेवाईक तर नाहीतच नाही, शेजारी तर बिलकुलच नाही आणि सरकार तर मुळीच नाही. तुम्ही स्वतःच जबाबदार आहात. तुमची डोकेदुखी फालतू विचारांचा परिणाम आहे. तुमची पोटदुखी तुमच्याच चुकीच्या खाण्याचा परिणाम आहे. तुमचे कर्ज तुमच्याच हावरटपणाचा होणाऱ्या खर्चाचा परिणाम आहे. तुमचे कमकुवत शरीर, वाढलेली चरबी, आजार हे सगळं काही तुमच्या चुकीच्या जीवनशैलीचा परिणाम आहे. मग यामध्ये कुठेही देवदोषी असत नाही. पण आपण देव दोषी आहे, दोष कोणाला देतो? माझं नशीबच असं आहे म्हणून असं झालं, देव माझ्या पाठीशी उभाच नाही, मी इतकं देवाचं करते पण माझ्यासाठी देव बिलकुलही उभा नाही, त्याला माझी जराही दया येत नाही, आपण असं म्हणतो, हो की नाही? मग ह्या सगळ्यांमध्ये सांगा बरं मला की देव कुठून येतो? इथे कुठेही देव नसतो. ह्या सगळ्यामध्ये फक्त आणि फक्त आपली करणी असते. तुमची चुकीची जीवनशैली असते, तुमचं खाणंपिणं चुकीचं म्हणून तुमची तब्येत बिघडते. मग इथे देव नसतो. मग आपल्या दुःखांच्या कारणांचा जर आपण बारकाईने विचार केला तर आपल्याला लक्षात येईल की कुठेतरी आपणच मूर्ख आहोत, आपला मूर्खपणाच त्याच्या मागे आहे. तर अशा वेळेला हा जो देव आपण म्हणतो, ज्याला देव दोष देतो की देवच दोषी आहे, ते खरंच खरं असतं का हो? नाही. आपल्या कर्माचे दोषी आपणच असतो. देव नाही, नशीबही नाही आणि कुंडलीतले ग्रह तर नाहीच नाही. आणि म्हणून आपण जसं कर्म करतो तसं आपल्याला फळ मिळतं. म्हणतात ना, जैसे ज्याचे कर्म तैसे फळ देतो रे ईश्वर. म्हणून आपलं कर्म चांगलं ठेवा. मग ते कर्म तुमचं इतरांशी वागण्यासाठी असो, तुमच्या स्वतःच्या तब्येतीसाठी असो, तुमच्या स्वतःच्या आचारांविषयी असो, तुमच्या स्वतःच्या विचारांविषयी असो. तुम्ही जर चांगले विचार केले तर 100% तुमचं चांगलंच होणार. तुम्ही जर वाईट विचार केले तर तुमचं नक्कीच तसं होणार. दुसऱ्यांबद्दल वाईट चिंतलं तरीसुद्धा वाईटच होणार. आणि सुरुवात तुम्ही तुमच्या स्वतःपासून करा ना. स्वतःबद्दल चांगला विचार करायला सुरुवात केलात तर तुम्हाला इतरांबद्दल वाईट विचार करायला वेळच मिळणार नाही. आणि तुम्ही जे कृत्य करता आहात, स्वयंपाक करताय मन लावून करा, अभ्यास करताय मन लावून करा, वाचन करताय मन लावून करा, TV पाहताय मन लावून पहा. म्हणजेच काय, थोडक्यात तुम्ही जे करता आहे त्याच्यावर तुमचं स्वतःचं आत्मसमर्पण असलं पाहिजे. तुम्ही मंदिरात जाताय, मग तुम्ही मंदिरातच त्या देवाला डोळ्यासमोर आणा, त्याच्यासमोर डोळे मिटून बसा. इतर ठिकाणी काय चाललंय ह्याच्याकडं तुमचं लक्ष जायलाच नको, नाही का? तुम्ही जपमाळ करताय, मग जपमाळ मनापासून करा. डोळ्यासमोर श्री स्वामींची मूर्ती आणून करा, फोटो आणून करा, किंवा मनामध्ये तुमचं योग्य दैवत जे असेल त्याला आणून करा. मग तुम्हाला आजूबाजूला कोण काय करतंय हे दिसणार सुद्धा नाही. म्हणून भक्त हो, कुठलीही गोष्ट, म्हणूनच म्हटलं की तुम्ही नामस्मरण करा, चिंतन करा, काही करा, पण मनापासून करा. जी गोष्ट ईश्वराला मनापासून आवडते तीच आपण केली पाहिजे. म्हणजे आपण ईश्वराच्या सानिध्य पोचतो, ईश्वराच्या जवळ पोचतो आणि म्हणूनच ईश्वराला आपण आवडायला लागतो आणि मग मनासारख्या गोष्टी आपल्याला ईश्वरही द्यायला लागतो. श्री स्वामी समर्थ. तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करून बेल आयकॉनवर क्लिक करा, म्हणजे तुम्हाला पुढचा नवीन व्हिडिओ मिळेल. श्री स्वामी समर्थ.